दोंडाईचा शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या मोटारसायकल चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती आणि अस्वस्थता आता दूर झाली आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि दोंडाईचा पोलिसांनी संयुक्तपणे केलेल्या एका धडक कारवाईत मोटारसायकल चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस आले असून या कारवाईत सात महागड्या दुचाकींसह एका सराईत चोरट्याला अटक करण्यात आली आहे. या महत्त्वपूर्ण कामगिरीमुळे दोंडाईचा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मोटारसायकल चोरीच्या पाच मोठ्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. या यशस्वी कारवाईची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे. शहरात मोटरसायकल चोरीचे वाढते प्रकार लक्षात घेता या गुन्हेगारांचा शोध घेणे पोलिसांसाठी एक मोठे आव्हान बनले होते. या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे शाखा आणि दोंडाईचा पोलिसांनी या गुन्हेगारांचा छडा लावण्यासाठी विशेष पथके तयार केली होती. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दोंडाईचा शहरातील नंदुरबार चौफुली येथे संशयित अवस्थेत उभा असलेला खुशाल उर्फ दादू परमेश्वर गोसावी व एकोणवीस वर्ष, राहणार मालपूर, तालुका शिंदखेडा याला ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी कसून चौकशी केली असता खुपशेर गोसावीने धक्कादायक कबुली दिली आहे. त्याने सांगितले की तो आपल्या दोन साथीदारांच्या मदतीने मोटरसायकल चोऱ्या करत असे. त्याच्याकडून पोलिसांनी तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण सात मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. या जप्त केलेल्या मोटरसायकलींमध्ये विविध कंपन्यांच्या आणि मॉडेल्सच्या दुचाकींचा समावेश आहे, ज्या वेगवेगळ्या ठिकाणांहून चोरल्या गेल्या होत्या. या कारवाईमुळे दोंडाईचा शहरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. पोलिसांच्या या प्रशंसनीय कामगिरीमुळे मोटरसायकल चोरांना मात्र चांगलाच वचक बसला असून पुढील काळात अशा घटनांना आळा बसेल अशी आशा व्यक्त केली जाते. यशस्वी कामगिरी करणारे अधिकारी व कर्मचारी. यामध्ये ही यशस्वी कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. यामध्ये असई Sanjay Patil, police head constable Sachin Gomsale, Suresh Bhalerao, Prashant Chaudhari, Santosh Hire, police constable Vinayak Khairnar, Harshal Chaudhari तसेच दोंडाईचा पोलीस स्टेशनचे प्रवीण निंबाळे, राजेंद्र एंडाईत आणि रमेश वाघ यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सध्या पोलीस फरार असलेल्या अन्य दोन साथीदारांचा कसून शोध घेत आहेत आणि लवकरच त्यांनाही अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
दोंडाईचा पोलीस ठाणे हद्दीतनं अ, मोटरसायकल अ, चोरी झालेल्या होता व त्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. गुन्हा रजिस्टर नंबर नव्वद ऑब्लिक चोवीस या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या नेमणुकीचे पोलीस अंमलदार अ, सचिन गोमसाळे, विनायक खैरनार आणि सुरेश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली होती. खुशाल उर्फ दादू गोसावी, राहणार मालपूर शिंदखेडा, अ, हा मोटरसायकल चोरीमध्ये असल्याचा संशय असल्याने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण पारधी व त्यांचे अ, पोलीस स्टेशनचे अंमलदार अ, हवालदार रमेश वाघ व इतर डीबीचे कर्मचारी अशांनी मिळून संयुक्तपणे अ, तपास सुरू केला असता सदर आरोपी खुशाल दादू गोसावी याने एकूण सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली व त्याच्याबरोबर इतर दोन अम- अ, दोन त्या आरोपी साथीदार होते, ते फरार झालेले आहेत. असे तिघांनी मिळून एकूण सात मोटरसायकल चोरी केलेल्या होत्या. त्या सातही मोटरसायकल त्यांनी त्यांच्या ताब्यातनं काढून दिलेल्या आहेत. त्या मोटरसायकल अ, मोटरसायकलमध्ये अ, एक बुलेट, त्याचप्रमाणे अ, दोन पल्सर व इतर कंपनीच्या गाड्या आहेत. एकूण तीन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. सदर आरोपी दादू उर्फ खुशाल गोसावी याच्यावर यापूर्वीसुद्धा एक गुन्हा दाखल आहे. इतर त्याचे साथीदार यांना ताब्यात घेऊन अजून काही मोटरसायकल चोरी केलेल्या आहेत का याचा तपास सुरू आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.